मला हे सांगताना आनंद वाटतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून नॉमिनेट केलेले आहे आता त्याच्यावर आपलं एक प्रेझेंटेशन हे पॅरिस मध्ये झालेलं आहे आता दुसरं प्रेझेंटेशन करण्याकरता मला मे मध्ये बोलवण्यात आलेलं आहे मला विश्वास आहे की महाराजांचे हे जे किल्ले आहेत हा आपल्याकरता तर वारसा आहेच पण तो जागतिक वारसा झाला पाहिजे तो जगाचा वारसा झाला पाहिजे याकरता ही सगळी व्यवस्था आपण उभी करतोय आणि आतापर्यंत या ठिकाणी युनेस्कोने जे काही आपल्याला मागितलं ते आपण दिल्यानंतर बऱ्यापैकी ते समाधानी वाटत आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की आपल्या राजांचे किल्ले जे स्थापत्य शास्त्राचे अद्भुत अशा प्रकारचे नमुने आहेत ज्या ठिकाणी पाण्याचं जे संवर्धन आहे ते अद्भुत पद्धतीनं करण्यात आलेलं आहे ज्या ठिकाणी सुरक्षिततेची जी काही व्यवस्था आहे ती देखील अद्भुत आहे या ठिकाणी लावलेली जी काही वनराई आहे तीही अद्भुत आहे प्रत्येक गोष्टीत अद्भुत आणि त्यासोबत एक मोठा इतिहास सांगणारे हे जे किल्ले आहेत याला वर्ल्ड हेरिटेज करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आपण निश्चितपणे तो पूर्ण करूया मला विश्वास आहे की आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे यामुळे महाराजांचा इतिहास हा जिवंतपणे आपल्या पुढच्या पिढीला त्याच्या पुढच्या पिढीला पोचवण्याकरता एक खूप मोठी व्यवस्था ही तयार झाली आहे मी पुन्हा एकदा या ठिकाणी सावकारांचं या नगर परिषदेचं आणि सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो